अर्णव खैरे या तरुणाच्या आत्महत्येवरून मराठी अमराठी वाद सध्या पेटलाय. भाजपनं ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर आज भाजपकडून सद्बुद्धी द्या असं आंदोलन केलं जाणार आहे. उद्धव ठाकरेंसह राज ठाकरेंकडून भाषावाद आणि प्रांतवाद पसरवला जात असल्यामुळे भाजपनं त्याच्या संदर्भातला आरोप केलेला आहे.
खऱ्या अर्थानं आजच्या आंदोलनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सर, आजचं आंदोलन अत्यंत महत्वाचं आहे, कारण तुम्ही असं सांगताय की मराठी विरुद्ध मराठी करू नका आणि आता हे राजकारण बंद करा असं तुम्ही म्हणताय का?
हे आंदोलन नाही, ही प्रार्थना आहे. आणि त्यामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं, प्रक्षोभक अशा प्रकारची भाषणं करणं आणि लोकांची माथी भडकवणं याचा कुठेतरी परिणाम हा झालेला आहे की एका मराठी तरुणाला हाणामारी केल्यामुळे त्याच्या त्याचं खच्चीकरण झालं आणि त्याच्या त्यातून त्याने आत्महत्या केली आहे. त्यामुळे यांच्या राजकारणाचा हा परिणाम झालाय की एका मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय आणि त्यामुळे हे आता बंद करा, त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि अशा प्रकारे लोकांची माती भडकवणं, स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न या भाषा आणि प्रांतवादाच्या आधारावरती करणं, त्याच्यामुळे एका मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागला, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आणि त्यामुळे अशा राजकीय पक्षांना आणि राजकीय नेत्यांना सद्बुद्धी द्यावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाकडे करणार आहोत.
हे संपूर्ण जी प्रार्थना आहे ठाकरे बंधूंसाठी आहे का? हे ते राजकारण करताना दिसतंय का तुम्हाला?
जे जे राजकीय पक्ष आणि जे जे राजकीय नेते अशा प्रकारची विधानं करतात त्या ठिकाणी त्या दिवशी मोर्चा आयोजित करण्यात आला होता आणि त्यांनी असं विधान केलं की तुमच्या बॉसच्या कानाखाली आवाज काढा आणि मोर्चाला या. हे तुम्ही शिकवताय मराठी तरुणांना, मराठी माणसांना तुम्ही हे शिकवताय. मराठी माणसाचं नाव संपूर्ण देशामध्ये नाही विदेशामध्ये सुद्धा बदनाम करण्याचं काम हे लोक करत आहेत आणि त्यांच्या या प्रवृत्तीचा मी निषेध करतो.
कविता सोबत श्रेया सावंत, pudhari news, मुंबई.